समाजकार्य शैक्षणिक संस्थांची वाढ आणि ऐतिहासिक आढावा याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जसं आपण 1936 पाहिलं, मग आता ही झाली पहिली संस्था. मग आता दुसरी कोणती? Delhi School of Social Work, जी आता डिपार्टमेंट ऑफ सोशल वर्क म्हणून ओळखली जाते, ही भारतात स्थापन झालेली दुसरी सेकंड सामाजिक कार्याची शाळा आहे, लक्षात ठेवा. ओके, 1947 मध्ये मग अशा अनेक गुजरात विद्यापीठ, अहमदाबाद विद्यापीठ, काशी विद्यापीठ, वाराणसी यांनी सुद्धा आपापले प्रोग्राम जे आहेत ते सुरू केले. 1947 मध्ये महादेव देसाई सामाजिक कार्य महाविद्यालयाची स्थापना झाली. हे जे कॉलेज आहे हे राष्ट्रीय चळवळीत या कॉलेजचं मोठं योगदान आहे. ओके, भारत सरकारने 63 मध्ये विद्यापीठाला डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणून जे आहे ते घोषित केलं. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे एक निर्मला निकेतन. निर्मला निकेतन अतिशय महत्वाची संस्था आहे बघा. 1955 मध्ये निर्मला निकेतनसह इतर अनेक शाळा सुरू झाल्या होत्या. बडोदा किंवा चेन्नई, लखनौ मध्ये पण हे सुरू झाल्या. मद्रास स्कूल ऑफ सोशल वर्कची स्थापना 1952 मध्ये मेरी क्लबवाला जाधव यांनी Indian Conference of Social Work, Indian Council of Social वेलफेअरच्या मद्रास शाखेच्या संयुक्त विद्यमाने, लक्षात घ्या कुणी, मेरी क्लबवाला जाधव. ओके, मेरी क्लबवाला जाधव यांनी Indian Conference of Social Work ji Indian Council of Social वेलफेअरच्या मद्रास शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने म्हणजे मदतीने त्यांनी केली. सेवा संघ शाळा, MSW, MPhil, PhD वगैरे दिली जाते, लक्षात ठेवायची गरज नाही. JK Institute of Sociology, Ecology and Human रिलेशनची स्थापना 1948 मध्ये झाली. फॅक्ट्स अँड फिगर हे तुम्हाला पाठ करण्यासाठी भरपूर दिलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका. कसाही प्रश्न आला, पहिली, दुसरी, तिसरी कोणती, पाच, निर्मला निकेतन कधी सुरू झाली वगैरे वगैरे. ओके, सो हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे, तुम्ही बिनधास्त राहा. Nirmala Niketan Daughters of the Heart of Mary म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महिलांच्या गटाने केली. College of Social Work, Nirmala Niketan. Okay, इग्नूने, okay, Indira Gandhi National Open युनिव्हर्सिटीने social वर्कमध्ये bachelors degree programme कधी सुरू केला तर 2004 मध्ये सुरू केला. बघा, मोस्ट ऑफ the जे काही प्रोग्राम होते ते सुरुवातीला MSW होते, म्हणजे मास्टर इन सोशल वर्क हे दिलं जात होतं. पण बॅचलर्स प्रोग्राम जर तुम्ही पाहिलात, the undergraduate program in social work was first introduce. लक्षात घ्या, हे अतिशय महत्वाचं आहे, जे ही फॅक्टची एक्झाम आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. ओके, वारंवार मी तुम्हाला याकडे का घेऊन जातो, तुम्हाला असं वाटेल की सर आम्हाला आमच्या प्राध्यापकांनी ज्या पद्धतीने शिकवलं कॉलेजमध्ये त्या पद्धतीने शिकवत नाहीयेत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की ती पद्धत कशी होती, ती लिखाणाची होती. तुमच्या प्राध्यापकांनी कदाचित ते लिखाणाच्या दृष्टिकोनातून तुमचं डेव्हलपमेंट केलेलं असेल. तर इथे आपल्याला एक गोष्ट आहे, मी काही प्राध्यापक नाही पण सांगण्याचं तात्पर्य एक सांगतोय मी की ही फॅक्टची एक्झाम असल्यामुळे मी तुम्हाला फॅक्टकडे घेऊन जातोय. The undergraduate program in social work was first introduced at Department of Social Work, Vishwabharati Sriniketan in 1963. Okay, हे लक्षात ठेवा तुम्ही. ओके, <clears throat> 1963 मध्ये अशा पद्धतीचा अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम सुरू करण्यात आला. Till then only master's degree in social work offered across the country, but BSW honors course was not introduced. Jamia Millia Islamia was the second university to offer undergraduate program from 1968.
हे तुम्हाला कुठल्याही मराठी पुस्तकात सापडणार नाही. ओके, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. ओके, त्यामुळे तुम्ही हे पाठ करून टाका आणि नोट करून टाका की कोणी काय कधी सुरू केलं. ओके ओके, म्हणून तुम्ही NICF join केला. Thank you. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या हे आहेत PYQ तुमचे. ओके, मागच्या TCS परीक्षांमध्ये त्यांनी काय विचारलं तर विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या वर्षी समाजकार्य शिक्षणाची पहिली आढावा समिती नेमली असा पहिला प्रश्न. हे आढावा समिती का नेमली? कारण अभ्यासक्रमात काही बदल करायचेत का हे शोधण्यासाठी UGC ने अभ्यासक्रमामध्ये काही बदल करायचेत का, किंवा अभ्यासक्रम तो योग्य आहे का, सर्वसमावेशक होतोय का, सगळ्या सेक्टरना कव्हर करतोय का, हे चेक करण्यासाठी पहिली आढावा समिती नेमली ती 1960 मध्ये. विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या वर्षी दुसरी आढावा समिती नेमली? त्याच वर्षी त्याच परीक्षेत प्रश्न विचारला. ती एकाच काय म्हणतात एका उमेदवाराने मला सांगितलं की एकाच वेळेमध्ये परीक्षा झालेली होती, एकाच याच्यामध्ये शिफ्टमध्ये, म्हणून एकच पेपर उपलब्ध आहे, फक्त प्रश्नांची मांडणी खालीवर खालीवर आहे. तर ठीक आहे, तो पूर्ण पेपर आपण टाकलेला आहे. त्या पूर्ण पेपरचा आपण बारकाईने अनालिसिस करू. आता त्यांनी हे विचारलंय, पुढे ते काय विचारतील याचा एक अंदाज बांधू आणि पुढे जाऊ. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या पहिल्या 1960च्या आणि दुसऱ्या 1975च्या अवलोकन समितीच्या अहवालामुळे आता तुम्ही म्हणाल की हे 60 आणि 75 म्हणजे कोणतं वर्ष, तर हे स्थापनेचं वर्ष नेमली, लक्षात घ्या. इथे त्यांनी अहवाल पब्लिश केला, हे वर्ष जे आहे ते 5-5 वर्षानंतर येत आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे 60 आणि 75 हे वर्ष ठेवा. पहिली आढावा समिती नेमली 60, दुसरी आढावा समिती नेमली 75, हे 2 वर्ष. इथून पुढचं लेक्चर तुम्ही अजिबात स्किप करू नका, हे अत्यंत महत्वाचं आहे आणि अत्यंत एक्झाम ओरिएंटेड आहे. आणि रोज आपण जे सेशन्स पाहत आहोत ते तुमचे 2 गुण फिक्स करणार आहे, ती गोष्ट लक्षात ठेवा. एकही सेशन्स असं मिक्स करू नका, जर झालं असेल तर ते तुम्ही नक्की रेकॉर्डेड स्वरूपात बघा. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, 60 आणि 75. आता आपण पुढे जाऊया. ओके, हा पुढे जाऊया. गुड. TCS DMER चे PYQ आपण बघितले. बघा, support to social work education by government of India. The government of इंडियाने काय पद्धतीचं सपोर्ट केलं, UGC ने काय पद्धतीचं सपोर्ट केलं हे लक्षात ठेवा. The University Grant Commission, okay, in 65, okay, 1965, the UGC and Ministry of Education, Government of India jointly publish. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. ओके, हे काय आपण पाहिलं तर नेमलेलं वर्ष याच्यामध्ये पाहिलं. आता रिपोर्ट पब्लिश केलेल्या याच्या बाबतीत थोडंसं बघा. Okay, in 1965, UGC and Ministry of Education, Government of India jointly publish a review on social work education in Indian universities. लक्षात ठेवा. ओके, हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. ओके, हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. Social work education in Indian universities नावाचं जे काही रिव्ह्यू आहे ते पब्लिश केलं, कोणी पब्लिश केलं, कधी पब्लिश केलं, हेच आपली एक्झाम आहे. ओके, आपली एक्झाम आहे 1965 मध्ये पब्लिश केलं. UGC and Ministry of Education, Government of India यांनी जॉईंटली, ओके, हे पब्लिश केलं. Okay, by committee chaired by Doctor Radhakamal Mukherjee. हे अतिशय महत्वाचं वाक्य आहे. ओके, फॅक्ट ही फॅक्ट है, फॅक्ट ही फॅक्ट है. ओके, राधाकमल मुखर्जी यांनी हे यांची जी जॉईंटली हे केलं, त्यांचे अध्यक्ष ते होते त्या अध्यक्षस्थानी, ते लक्षात ठेवा. 1980, 1980 मध्ये the second report of UGC, लक्षात ठेवा, the second report of UGC on social work education, okay, called Review of Social Work Education in India was published with Professor Armeti S. Desai as its convener. Okay, so हे दोन्ही वाक्य एक्झामच्या दृष्टिकोनातून, ओके, <clears throat> हे अतिशय महत्वाचे वाक्य आहे. बघ, आता तुम्ही बॅच लाईफ, आता ऍडव्हर्टाईजचा भाग आला थोडासा, तुम्ही डोळे झाकून घ्या. ओके, तुम्हाला असं वाटेल की सर ऍडव्हर्टाईज करणार आहेत, तर मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला संपूर्ण TCS पॅटर्नवर आधारित, ओके, आता आपण सोशल वर्क बघत आहोत, त्याच पद्धतीने जर तुम्हाला असं वाटतंय की नाही मी आता सोशल वर्कचं माझं वेल अँड गुड मस्त चाललंय, ओके ठीक आहे, संपूर्ण TCS पॅटर्नवर आधारित जर तुम्हाला टेस्ट द्यायच्या असतील, कारण त्याच्यामध्ये A B C D E अशा पद्धतीने सेक्शन केलेले आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला ते सेक्शनचं टाइम बाउंड दिलेलं आहे, जर तुम्हाला गरज वाटत असेल तर त्याची टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. ओके, अन्यथा ते स्किप करा, काहीच अडचण नाही, नाही जॉईन केला तरी. ओके, <clears throat> दुसरा मुद्दा, समाजकार्याचं साहित्य आणि त्याचा ऐतिहासिक आढावा. तत्पूर्वी आपण काही प्रश्न याच्यामध्ये सोडवून घेऊया. विद्यापीठ अनुदान आयोगाने शिक्षण मंत्रालयाने, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे UGC आणि शिक्षण मंत्रालय म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांनी रिकाम्या जागामध्ये सामाजिक कार्य शिक्षण आणि भारतीय विद्यापीठ social work education and Indian university नावाने पहिलं संकलन कधी केलं तर 65 मध्ये केलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, 1965 मध्ये UGC आणि तेच तेच लिहिलंय की हे कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डॉक्टर राधाकमल मुखर्जी, हे लक्षात ठेवा. ओके, इथे एकदम सिमिलर ऑप्शन्स दिलेले होते, Clifford Manshardt, S Desai, Durgabai Deshmukh. Okay, हे पहिल्या याच्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत त्या आपल्या काय वेलफेअर बोर्डच्या. ओके, त्यामुळे एकदम जवळजवळची नावं होती. ओके, हा म्हणजे आता होती याचा अर्थ का मी डायरेक्ट तुम्हाला पुढे पेपरमध्ये दाखवणार आहे. ओके, UGC आता हे अतिशय महत्वाचं आहे, UGC bachelor of social work BSW साठी learning outcome based curriculum framework, okay, LOCF, okay, हे UGC bachelor of social work BSW साठी learning outcome based curriculum framework LOCF विकसित करण्यास प्रायोजित केले किंवा स्पॉन्सर्ड केले, ते कधी, तर 2019 मध्ये. हे अलीकडची बातमी आहे किंवा न्यूज आहे, ते लक्षात ठेवा. UGC sponsored development of learning outcome based curriculum framework for bachelor social work BSW. Next, रिकामी जागामध्ये नियोजन आयोगाने भारतातील सामाजिक कार्याच्या विश्वकोशाची पहिली आवृत्ती, हे अतिशय महत्वाचं आहे. Okay, encyclopedia of social work नावाचं जे काही प्रकाशन आहे ते 1968 मध्ये नियोजन आयोगाने भारतातील सामाजिक कार्याच्या विश्वकोशाची पहिली आवृत्ती कधी प्रकाशित केली, तर 1968 मध्ये, लक्षात ठेवा. ओके, रिकामी जागामध्ये भारत सरकारच्या शिक्षण आणि समाज कल्याण मंत्रालयाने भारतातील सामाजिक कार्य शिक्षण सुविधांवर एक हँडबुक प्रकाशित केलं. ते कधी? तर 1976 मध्ये. मी म्हटलं तुम्हाला फॅक्ट्स ही फॅक्ट्स आहे, बरोबर आहे की नाही? आनंद ही आनंद आहे की मला हे सरांनी चांगलं काढून दिलं, बरोबर आहे की नाही? माझी मेहनत वाचली, अन्यथा मला एक 100 पानं वाचल्यानंतर हे फॅक्ट्स भेटलं असतं. तर हे तुम्ही स्वतःच एक हे म्हणा, आनंदाची गोष्ट म्हणा. मला असे जर फॅक्ट दिसले की मला खूप आनंद होतो. का आनंद होतो? कारण ही फॅक्ट्स अँड फिगरची एक्झाम आहे म्हणून. आणि एखाद्याने करून दिलं तर नक्की धन्यवाद रे बाबा असं म्हणायचं, हात जोडायचं त्याला. ठीक आहे. <clears throat> रिकामी जागामध्ये कल्याण मंत्रालयाने भारतातील सामाजिक कार्याच्या विश्वकोशाची दुसरी आवृत्ती प्रकाशित केली ती 87 मध्ये, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, फॅक्ट्स ही फॅक्ट आहे. पहिली आवृत्ती 68 मध्ये नियोजन आयोगाने भारतातील समाजकार्याच्या विश्वकोशाची पहिली आवृत्ती प्रकाशित केली. त्यानंतर जे हँडबुक आलं ते 1976 मध्ये आलं, जे भारत सरकारच्या शिक्षण आणि समाज कल्याण मंत्रालय, सुरुवातीला जे मंत्रालय जे आहे ते एकत्रित होतं, त्यामुळे शिक्षण आणि समाज कल्याण असा उल्लेख आहे. ओके, त्यानंतर कल्याण मंत्रालय, वेलफेअर, आता त्या शिक्षण आणि समाज कल्याणचं नाव नंतर कल्याण झालं, हे तुम्हाला त्याचा ऐतिहासिक आढावा तुम्हाला माहिती असेल, सहाय्यक आयुक्तच्या बॅचला कोणी असतील तर. ओके, भारतातील सामाजिक कार्याच्या विश्वकोशाची दुसरी आवृत्ती कधी आली तर 87 मध्ये. ओके, पाठच करून टाका हे दोन वाक्य. In 1968, Planning Commission published the first edition of Encyclopedia of Social Work in India. The Ministry of Welfare in 1987, Ministry of Welfare published second edition Encyclopedia of Social Work in India. Okay, <clears throat> तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. ओके, खूप छान sir Poonam, <laughs> thank you, thank you. Okay, <clears throat> वगैरे ते पुढे पाहणार आहोत. सो एकंदरीत I hope की तुम्हाला हे अत्यंत महत्वाचं सेशन्स हे छान आवडलं असेल. आणि हे super sir Ganesh Ingale sir, thank you, super. Okay, so सांगण्याचं तात्पर्य की तुम्हाला काही ठेवलंच नाही मी करायला की मला आता मास्तरने शिकवलं आणि आता घरी जाऊन मला अजून हे करायला लागणार आहे वगैरे वगैरे. हेच फक्त तुम्ही डाउनलोड करा, तुम्हाला प्रिंट आउट हे करायचं आहे आणि हे करा, आणि हीच क्वालिटी पुढे सुद्धा मेंटेन करणार आहे हे मी सांगतो.